पावडेवाडीजवळ साकारल्या जात असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाची पाहणी आमदार बालाजी कल्याणकर यांनी केली. आमदार बालाजी कल्याणकर यांनी मागच्या कार्यकाळात उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी करून घेतली होती. नांदेड उत्तर भागातील गावामधील नागरिकांना नांदेड शहरातील गुरु गोविंद सिंगजी रुग्णालय आणि विष्णुपूर येथील रुग्णालय खूप दूर पडत होते. त्यामुळे आमदार कल्याणकर यांनी पुढाकार घेत उत्तर भागात उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी पाठपुरावा केला. उपजिल्हा रुग्णालयाचे काम आता जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झाले आहे. या कामाची पाहणी आमदार बालाजी कल्याणकर यांनी केली. उपजिल्हा रुग्णालयासोबतच आमदार कल्याणकर यांनी शंभर जागांचे नर्सिंग कॉलेज आणि वसतिगृहांची मंजुरी देखील मिळवली आहे. लवकरच उपजिल्हा रुग्णालयाचे काम पूर्ण होऊन रुग्णालय कार्यान्वित केले जाईल, अशी प्रतिक्रिया आमदार बालाजी कल्याणकर यांनी दिली.
आज रोजी अ, नांदेड उत्तर मतदारसंघातले वाडी येथे उपजिल्हा रुग्णालय यांची पाहणी केली. इलेक्शनच्या नंतर पहिली पाहणी आहे. इलेक्शनच्या अगोदर सहा महिन्याखाली पाहणी केली आणि काम कुठपर्यंत आले काय नाही यासाठी आज अ, अधिकाऱ्याला घेऊन मी स्वतः पाहणी केली या उपजिल्हा रुग्णालयाची. जी जिल्हा या जिल्हा रुग्- उपजिल्हा रुग्णालयाचे काम चालू आहे, त्यांची एजन्सी सुद्धा आहे आणि आम्ही स्वतः आज सकाळी या उपजिल्हा रुग्णालयाचे दवाखान्याचे काम जे चालू आहे ते पाहण्यासाठी कुठपर्यंत काय अडचण आहे काय नाही आणि असं दुसरं एक म्हणजे नर्सिंग कॉलेज, दुसरं हॉस्टेल, नर्सिंग हॉस्टेल असे एक अ, या भागामध्ये प्रयोजन केलेले नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये. तसंच अ, या कर्मचाऱ्यांनी निवासू निवास म्हणजे अ, राहण्यासाठी क्वार्टर्स इथं सुद्धा उपलब्ध करून द्यायची, त्याची सुद्धा आम्ही अ, इथं उभारायचे निवास क्वार्टर्स, त्यासाठी त्याची सुद्धा पाहणी केली आणि तात्काळ हे भूमिपूजन काही दिवसात इथं लोकार्पण सोहळा आणि भूमिपूजन लवकरात लवकर होईल. आणि आताच कंपनीवाल्यालाही सांगितलं की एजन्सीवाल्याला की तात्काळ लवकरात लवकर दोन महिन्यात हे दवाखाना अ, जनतेसाठी उपयोगात आला पाहिजे, लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, यासाठी आम्ही स्वतः सगळे अधिकारी मी अ, या उपजिल्हा रुग्णालयाची दवाखान्याची काळजी घेत आहे. लवकरात लवकर अ, हे दवाखाना उपलब्ध करून देण्यात येईल.
साहेबांच्या प्रयत्नातून आपल्याकडे इथं शंभर अ, खाटाचं उपजिल्हा रुग्णालय एक भव्य आणि सुसज्ज अ, वाडी आणि येथील परिसरातील जनतेसाठी होत आहे. याचा एक सिव्हिल सर्जन म्हणून मला खूप मोठा अभिमान आहे. त्यासोबतच आपण इथे नर्सिंग कॉलेज, एक हंड्रेड दोन हंड्रेड बेडचं नर्सिंग कॉलेज आणि अ, त्या लेकरांना राहायची व्यवस्था, क्वार्टर्स आणि नर्सिंग कॉलेज देखील आपण इथे प्रस्तावित केलेलं आहे.
अ, आमदार साहेबांना अजून एक विनंती करायची राहून गेली की आपल्याला एक इथे आयुष हॉस्पिटल पण आपल्याला इथं प्रस्तावित आहे. आमदार आमदार साहेब त्यांच्या प्रयत्नातून निश्चितच तो पण प्रोजेक्ट आपला इथे मार्गी लावतील, जेणेकरून अ, उत्तर मतदारसंघामध्ये जनतेला खूप चांगलं आरोग्य लाभेल आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि नांदेडच्या जनतेसाठी खूप मोठी बाब आहे. आपल्यासाठी खूप चांगला अद्ययावत दवाखाना आमदार साहेबांच्या प्रयत्नातून होत आहे, हे निश्चित एक अभिमानाची गोष्ट आहे.